अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.
Ahmednagar येथे चितळी रोड, जिल्हा वाचनालय, पटवर्धन चौक ते नालेगाव अमरधाम गेटपर्यंत भुयारी गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते नुकतेच झाले. यावेळी आमदार संग्रामभैया जगताप बोलताना म्हणाले की,
आज गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरजी डागवाले साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिववरद प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे. आणि या मंडळाचा आजचा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपन्न आला. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल किंवा या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौक मार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटर आणि त्याचबरोबरीने कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा कालखंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. तर या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा केला. त्याच्या माध्यमातून या कामाला आज खरं तर योग्य ते काम गती मिळण्याचं काम आज निधी उपलब्ध झाल्यानंतर झालेलं आहे. आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम खरं तर डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरावा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे. मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिवरथ प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे. सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागवाले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला झालेला आहे.
यावेळी माजी सभापती किशोर डागवाले, नरेंद्र कुलकर्णी, माजी महापौर दीपक सूळ, माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल, माजी नगरसेविका सोनाली चिताळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, प्राध्यापक अरविंद शिंदे, अजय चितळे आदींसह स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Reporter Baba Dhakane, Ahmednagar.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.